ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या U T V Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
उल्हासनगर शहरातील दहावी आणि बारावी परीक्षेत यश मिळणाऱ्या गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा शिवसेनेच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. यावेळी माजी महापौर राजश्री राजेंद्र चौधरी यांच्या हस्ते विद्यार्थ्यांचं गुणगौरव करण्यात आलंय. विशेष म्हणजे विद्यार्थ्यांनी दहावी आणि बारावी नंतर काय करायचं याविषयी मार्गदर्शन करण्यात आलं. यात दहावी आणि बारावी मधील प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक पटकावणाऱ्या विद्यार्थ्यांचा विशेष सन्मान करण्यात आलाय. दरवर्षी माजी नगरसेवक राजेंद्र चौधरी यांच्या वतीने हा गुणगौरव सोहळा आयोजित केला जातो. या गुणगौरव सोहळ्यात क्रिस जाधव सर, सुरेश सोनवणे, संदीप गायकवाड, दत्तात्रेय पवार सर, सुरेखताई आव्हाड, निशाताई दवणे, विजय सुपाळे, महेंद्र पाटील, शंकर संगम, मंगेश पालांडे तसेच सर्व शाखा प्रमुख, पदाधिकारी, प्रभागातील नागरिक व कार्यकर्ते उपस्थित होते.
प्रमाणे शिवसेना पक्षाच्या वतीनं या प्रभागामध्ये शिवसेनेचे नगरसेवक म्हणून आम्ही या विभागामध्ये जे दहावी बारावीमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ करत असतो आणि त्याचाच भाग म्हणजे आज या ठिकाणी या प्रभागामध्ये या प्रभागातल्या गुणगौरव विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा या ठिकाणी पार पडला. या कार्यक्रमाला विद्यार्थ्यांना दहावी बारावी नंतर काय असं मार्गदर्शन करण्यासाठी खास करून आमचे मित्र कैलाश्री बंधू जाधव सर हे उपस्थित होते. त्यांनी चांगलं मार्गदर्शन या आजच्या विद्यार्थ्यांना केलेलं आहे आणि त्या विद्यार्थ्यांनी ते मार्गदर्शन जर आचरणात आणलं तर त्यांचं पुढील भविष्य खूप चांगलं होईल, उज्ज्वल होईल असं मला वाटतं आणि त्यांनी केलेले मार्गदर्शन विद्यार्थी आचरणात आणतील अशी मला अपेक्षा आहे. त्याचबरोबर सर्व या आजच्या या गुणगौरव सोहळ्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांना पारितोषिक आम्ही दिलं आहे त्या विद्यार्थ्यांचं सर्वांचं खास करून दहावीमध्ये प्रथम, द्वितीय, तृतीय आणि बारावीमध्ये प्रथम, द्वितीय, तृतीय हे तीन आणि तीन सहा विद्यार्थ्यांचं आम्ही इथे गुणगौरव केलेला आहे, गुणगौरव झालेला आहे. आणि या तिन्ही विद्यार्थ्यांना त्यांच्या पालकांना मी आपल्या वतीनं आणि आमच्या सर्व शिवसेनेच्या पक्षाच्या वतीनं खास करून त्यांना शुभेच्छा देतो, त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
दरवर्षीप्रमाणे आपल्या शहराचे महानगर प्रमुख आदरणीय राजेंद्रजी चौधरी साहेब दरवर्षी दहावी आणि बारावी विद्यार्थी जे उत्तीर्ण होतात त्यांचा गुणगौरव सोहळा या उल्हासनगर शहरामध्ये अत्यंत दिमाखाच्या कार्यक्रमामध्ये घेत असतात आणि मला आवर्जून मार्गदर्शन करण्यासाठी विद्यार्थ्यांना बोलवत असतात. आज आजही मी पाहिलं अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये, अत्यंत मोठ्या संख्येनं विद्यार्थी तसेच त्यांचे पालक या ठिकाणी उपस्थित आहेत आणि जी मला भूमिका इथे सांगितली होती मार्गदर्शनाची ती मी इथे निभावलेली आहे. आणि मी चौधरी साहेबांचं आणि संपूर्ण इथल्या आयोजकांचे या कार्यक्रमाच्या निमित्तानं आभार व्यक्त करतो आणि पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा देतो. असेच कार्यक्रम आपण आपल्या शहरामध्ये घेत जा. धन्यवाद.
ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या U T V Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.